Hi hello नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि इथं आज बघा भाऊजीने आमच्या सकाळी सकाळी चिकन आणून दिले. एकतरी सारखं सारखं आम्ही आणत नाही, आणि आणलं तरी एवढे सगळे पदार्थ करावे लागतात. त्यामुळं इथं साडेतीन किलो चिकन आणलेलं, दीड किलो बिर्याणीसाठी आणि जे दोन किलो आहे तर ते सुक्कं पातळ आणि चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी. तर प्रत्येकाने वेगवेगळ्या डिश आवडतात, तर मी सगळंच इथं मॅग्नेट करायला घेतलं आहे आता. तर आज मंगळवार असतो ना, लाईट जाते, तर लाईट जायच्या अगोदर आम्ही भाऊजी जेव्हा चिकन आणायला गेले तर तेव्हाच आम्ही लाईट जायच्या अगोदर पटकन मसाले वगैरे सगळे करून घेतले, कारण लाईट एकदा गेली का तीन चार तास येतच नाही. तर त्याच्यामुळे आम्ही मसाले वगैरे करून घेतले, तोपर्यंत भाऊजी वगैरे आले आणि बरोबर लाईट गेली, जवळजवळ साडे दहा अकरा वाजता लाईट गेलीच. आणि हे मस्तपैकी आता मी चिकन मॅग्नेट करून घेते, कारण सुकं पातळ करायचं होतं ना, तर ते सगळं धुवून वगैरे सगळं स्वच्छ घेतलं. जे चिकन सिक्स्टी फाय करायचं होतं तर ते सुद्धा धुवून घेतलं. आणि थोडासा Kaleja fry वगैरे सुद्धा आवडतो, कारण चिकनमध्ये घातलं की कोण खात नाही जास्त, त्यामुळं ते पण सेपरेट बनवणार आहे. तर छानपैकी असं चिकन मॅग्नेट करून घेते आता. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कशात काय काय घातलेलं आहे, पण सगळे चिकन जे आपण नॉर्मल चिकन सुक्कं पातळ बनवतो ना, तर त्याच्यासाठी फक्त हळद, मीठ, दही, थोडंसं आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेतलं आहे. आणि चिकन बिर्याणीसाठी आलं लसूण पेस्ट, पुदिना पण पेस्ट त्याच्यातच घातलेली, थोडंसं चिकनचा मसाला, दही, लाल तिखट, मीठ, लिंबू दोन पिळून घेतलेलं आहेत, कोथिंबीर आणि हे पुदिना थोडंसं घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच टॅमॅटो घालून मी सगळं मॅग्नेट करायला ठेवते चिकन ह्याचं बिर्याणीचं फक्त. आणि चिकन सिक्स्टी फायचं आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आलं लसूण पेस्ट, दही, कोथिंबीर, कॉर्नफ्लावर करू कॉर्नफ्लॉवर घालून ते सुद्धा मिक्स करून घेतलं आहे. आणि कलेजा फ्रायसाठी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर थोडीशी घालून घेतलेली आहे. तर हे भांडं झालं छोटं बिर्याणीचं, जे काय मॅग्नेट करायचं होतं ना, तर ते भांडं झालं फोट छोटं झालं ते. तर मी तोपर्यंत म्हणले जे आपल्याला सुक्कं आणि पातळ बनवायचं आहे ना चिकनचं, तर ते थोडंसं फोडणी टाकून घ्यावं. तर मी इथं गरम करायला पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटो घालून घेतले. आणि जे सुक्कं पातळ बनवण्यासाठी चिकन मॅग्नेट करून घेतलं होतं तर ते सुद्धा मी आता फोडणी देऊन घेणार आहे. आणि या पाटीमध्येच चिकन बिर्याणीचं जे काही आहे ना तर ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आता. तर आता हे चिकन शिजायला टाकलेलं आहे, तोपर्यंत म्हटलं हे बिर्याणीचं आहे ना तर ते भांडं छोटं झालं होतं, तर मी पाटीमध्ये सगळं घातलेलं आहे आणि पूर्ण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि किती जरी केलं तरी हाताने पूर्ण मिक्स केल्याशिवाय ते होतच नाही चिकन. तुम्ही कितीही उलातनं वगैरे वापरा, तर मी हाताने सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा इथं चिकन सिक्स्टी फायचं आहे, कारण स्वराला खूप चिकन सिक्स्टी फाय आवडतं आणि जेव्हा का जेव्हा चिकन आणेल ना तर तेव्हा तिला चिकन सिक्स्टी फाय लागतंच, नाही केलं तर मग चिडते ती. तर इथं बिर्याणीचं करून घेतलं आहे आणि नंतर चिकन सिक्स्टी फायला चिकन सिक्स्टी फायचा मसाला वगैरे लावून ते सुद्धा मिक्स करून ठेवलेलं आहे आता. आता हे सगळं मिक्स करेपर्यंत इथं चिकन पण शिजायला टाकलेलं आहे, मॅग्नेट करायला ठेवलं ते. त्याच्यानंतर मग कढई ठेवली, तोपर्यंत बाकीची तयारी आहे ना तर ती करून घ्यावी म्हटलं, कारण इथं मसाले वगैरे पण सगळे करून झाले होते आमचे. तर कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी आता जो बिर्याणीसाठी कांदा लागणार आहे ना तर तो पहिल्यांदा तळून घेते, कारण एकदा का तेल टाकल्यानंतर मग त्या तेलामध्ये जे काही तळणीचे पदार्थ असतात ना, म्हणजे काही तळायचं असेल तर मी ते सगळं तळून घेते आणि शेवटी सगळ्यात मसाला भाजते. तर अगोदर म्हटलं बिर्याणीचा जो काही कांदा आहे तर तो तळून घ्यावा. तर इथं मस्तपैकी असा ब्राऊन कलरमध्ये कांदा हा तळून घेतलेला आहे बघा. तर छान असा कुरकुरीत ब्राऊन कलरमध्ये सगळा कांदा मी एकाच वेळेला तळून घेतलेला आहे आणि त्याच तेलामध्ये आता चिकन सिक्स्टी फाय वगैरे सगळं तळून घेते. तर एकाच वेळेला सगळे पदार्थ करायचे म्हणले ना तर खूप गडबड उठते अशी, कारण एकच कुठला तरी फक्त चिकन आल्यानंतर सुक्कं पातळ भाजी केली तर असं पण काही नाही, मग बिर्याणी करायला लागते, मग चिकन सिक्स्टी फाय करायला लागतं, मग Kaleja fry करायला लागतो. तर असे तीन चार आयटम सगळे होऊन जातात आणि तेवढं करेपर्यंत खूप वेळ लागतो. तर इथे छानपैकी असं चिकन सिक्स्टी फायसुद्धा तळून झालेलं आहे माझं. आणि आता त्याच तेलामध्ये जरासं तेल जास्त झालं होतं तर तेल काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी हे केलेलं आहे, थोड्याशा तेलामध्ये मसाला भाजून घेतलेला आहे. तर इथं चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. तर चिकन सिक्स्टी फायसुद्धा किती छान झालं, एकदम शाईन झाले. आणि तोपर्यंत तांदूळसुद्धा आपला चांगला भिजलेला आहे इथं, कारण मी थोडा वेळ म्हणजे एक दोन सगळा स्वयंपाक करायच्या अगोदरच तांदूळ भिजायला घातलेला, म्हणजे अर्धा पाऊण तासामध्ये आपली जी काही बाकीची तयारी आहे ना तोपर्यंत तांदूळ चांगला भिजतो. तर त्याच्यासाठी मी लवकरच भिजायला घातलेला आणि इथं मसाला पण चांगला भाजून झालेला आहे. तर सुकी भाजी करून घेते मी. अगोदर प्लेटमध्ये थोडासा मसाला काढून घेतला आणि त्याच्यानंतर जे काही चिकन होतं तर ते पातेल्यातून कढईमध्ये टाकलेलं आहे आणि प्लेटमधला मसाला मी परत आमटीमध्ये टाकून दिला आहे. म्हणजे असं पटकन होतं की पटकन होऊन जातं. काही काही वेळेला चिकन मग वेगळं काढा, त्याच्यानंतर मग तो मसाला त्यात टाका, परत चिकन त्यातनं त्यात टाका, त्यामुळे खूप वेळ जातो. तर मी अशी आयडिया करते आणि पटकन अशी चिकनची सुकी पातळ भाजी करून घेते. जास्त भांडी पण काही खराब होत नाहीत आणि काही नाही. तर असं चिकनची सुकी भाजी आता आपली तयार झाली, म्हणजे सुकं चिकन तयार झालेलं आहे आणि तर रस्सा पण छान झालेला आहे. आणि आता Kaleja fry करून घ्यायचा होता आणि बोलण्याच्या नादात सगळा मसाला आहे ना तर मी तो आमटीमध्ये टाकून दिलेला. तर तेल टाकले कढईमध्ये आणि त्याच्यानंतर मग जे काही कलेजा मॅग्नेट करून घेतलं होतं तर ते सुद्धा आपण टाकून घेतलं तेलामध्ये. आणि जास्त काही वेळ लागत नाही, फक्त पाच दहा मिनटामध्ये शिजून जातं ते. आणि सुक्यामधला जो काही मसाला होता तर त्याच्यामध्ये मी थोडासा टाकलेला कलेजा फ्रायमध्ये, तर ते सुद्धा झालेलं आहे डिश आपली कलेजा फ्रायची. आणि इथं मी जे काय आता बिर्याणीसाठी तांदूळ शिजायला घालायचं होतं ना तर ते घालून घेते, कारण या ग्लासनी तर मी चार पाच ग्लास तांदूळ घेतलं होतं. तर पाच ग्लासपेक्षा मी एक दोन ग्लास कमीच पाणी घातले, आठ ग्लास पाणी घातलेलं. तर पाच ग्लास तांदळासाठी मी इथं आठ ग्लास पाणी मोजूनच घेतलेलं आहे, कारण हेच पाणी जास्त होतं आणि जास्त काही घालायची गरज नाही, कारण आपल्याला थोडासा कच्चाच भात शिजवून घ्यायचा असतो. तर पाणी मी चांगलं इथं गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि जे काही खडे मसाले असतात ना तर मसाल्याचे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि जो काही आपण चिकन मॅग्नेट करण्यासाठी जो लिंबू पिळून घेतलेला असतो ना तर त्याच्या साली वगैरे असतात ना तर त्यासुद्धा भा भातामध्ये टाक टाकायच्या, म्हणजे पाण्यामध्ये टाकायच्या, कारण त्याच्यामुळे सुद्धा भात आपला चांगला सुटसुटीत असा होतो. आणि तेल थोडंसं टाकून इकडं ते पाणी गरम करायला ठेवले भातासाठी. तर तोपर्यंत म्हटलं ते चिकन जे मॅग्नेट चिकन केलं ना तर ते पण शिजायला टाकावं. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी इथं तेल टाकून कांदा चांगला भाजून घेणार आहे आणि कांदा चांगला भाजल्यानंतर आपल्याला जे काही मॅग्नेट केलेलं चिकन आहे ना तर ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि पूर्ण एक चांगलं दहा पंधरा पिन दहा पंधरा मिनटामध्ये हे चांगलं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपला भात पण तयार होईल. तर हे चिकन तास दीड तास आपण आणल्या आणल्या लगेच मॅग्नेट करून ठेवतो ना, पण बाकीची तयारी करेपर्यंत एक तासभर निघून जातं, तोपर्यंत ते चांगलं मॅग्नेट होतं. आणि त्याच्यानंतर मग का शिजायला टाकल्यानंतर जास्त काही वेळ लागत नाही, एक पंधरा वीस मिनटामध्ये चांगलं शिजून जातं ते. आणि जास्त पण शिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं कच्चं असेल ना तरीसुद्धा चालतं, कारण परत आपण त्याला चांगली वाफ देतो ना तर त्यावेळेस ते शिजलं जातं. तर इथं पाणी चांगलं उकळलेलं आहे भाताचं आणि त्याच्यामध्ये सगळं तांदूळ मी इथं टाकून घेतलेले आहे. तर मी नेहमी अशा पद्धतीनेच बिर्याणी करते आणि सगळ्यांना माझ्या हातची बिर्याणी आवडते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची बिर्याणी एकदा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सगळं अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये कळून जाईल. तर छान असं आपलं आता हे जे काही तांदूळ टाकलेलं पाणी ना तर ते चांगलंच उकळलेलं आहे आणि जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, थोडंसं कच्चा असेल ना तर तोपर्यंतच भात आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं काही जे आपण लिंबूचे साली टाकल्या होत्या ना ज्या पिळलेल्या आपण ह्याच्यामध्ये चिकन मॅग्नेट करते वेळेस, तर त्या मी आता काढून घेतले. अख्खा लिंबू म्हणजे चांगल्या रशाचा रस्सा असतो ना तो तो टाकायचा नाही, रस असतो ना तर तो टाकायचा नाही आहे आपल्याला. जे पिळलेले साली आहेत ना तर त्याच फक्त टाकून घ्यायचे आहेत, कारण एवढे लिंबू टाकले तर खूप भात आंबट होऊन जाईल. तर तसं न करता जे काही पिळलेल्या साली असतात तर त्याच टाकून घ्यायच्यात आपल्याला. आणि इथं भात बघा अशा प्रकारे मी तो शिजवून घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं पाणी शिल्लक आहे तोपर्यंतच आपल्याला हा भात आहे ना तर तो एका पाटीमध्ये किंवा परातीमध्ये सुद्धा जरी काढला तरी चालेल. आणि माझ्याकडे ही आहे ना जाळी खूप छान आहे, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा जरा जरा पाणी असेल ना तर ते नितळलं जातं आणि भात एकदम असं सुटसुटीत होतो.
मस्तच होतो, एकदम खिला खिला असा भात होतो. आणि भात शिजत आल्यानंतर आपलं चिकनसुद्धा शिजत आलेलं असतं आणि त्या पातेल्याच्या खाली तवा ठेवायला मात्र विसरायचं नाही, कारण तवा ठेवला नाही तर सगळा भात लागून जाईल आपला. तर तवा ठेवायचा नेहमी, आपला जो काही चपातीचा तवा असतो ना तर तो ठेवला तरी चालेल, कारण मी हा तवा आहे तो तो बिर्याणीसाठीच ठेवला आहे खास, कारण जेव्हा करेल तेव्हा तो एक तवाच असतो की मी त्या पातेल्याखाली ठेवून देते. तर पातेल्याच्या खाली तवा आहे बघा, तर तो ठेवून घेतलेला आहे. आणि जे काही तांदळातलं पाणी होतं ना तर मी आणि अर्चनाने तो पिऊन घेतलेलं आहे गरम गरम असं सूप म्हणून मसाले टाकलेलंच एकदम छान लागत होतं पाणी. तर आम्ही दोघींनीसुद्धा पिऊन घेतलेलं आहे हे गरम गरम पाणी. आणि इथं भात बघा किती छान असा तयार झालेला आहे आपला आणि चिकन पण चांगलं शिजलेलं आहे इथं. तर थोडंसं ह्याच्यामध्ये रस आहे, म्हणजे पूर्ण आटवून घेतलेलं नाही आहे, तर थोडंसं रस्सा आहे त्याच्यामध्ये. आणि जो काही आपला भात एकदम सुटसुटीत असा तयार झाला आहे बघा, तर तो भात आपल्याला चिकनवरती आता टाकून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला थराची वगैरे बिर्याणी करायची असेल ना तर थोडंसं चिकन ह्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे आणि एक लेअर चिकनची, एक लेअर भाताची, परत चिकनची आणि परत भाताची असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण मी एकदम मी काय आता लेअरचं भात करणार नाही आहे, तर नॉर्मल अशी बिर्याणी करणार आहे. तर इथं छानपैकी असं भात बघा किती एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि तो आता मी टाकून घेते ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये थोडासा निम्मा टाकून घ्यायचा आहे. निम्मा टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे, मसाला आणि कांदा वगैरे ना तर तो घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर, थोडंसं तूप वगैरे ना तर ते सुद्धा आपल्याला मधच्या मधल्या लेअरला टाकून घ्यायचं आहे. मी तर सगळे पदार्थ मध्ये टाकून घेतलेत बघा, कारण एकदम भात टाकला ना तर तो जास्त होतो, म्हणून मधल्या लेअरला सुद्धा थोडंसं आपल्याला जो काही तळलेला कांदा, पुदिना किंवा मसाला, कोथिंबीर आहे ना तर ते सगळी इथं मी कलर वगैरे पण तो मधल्या लेअरला टाकून दिलेला आहे. तर आता त्याच्यानंतर आपल्याला दुसरा लेअर आहे ना तर तो भाताचा घालायचा आहे. जर का तुम्हाला थराची करायची असेल ना तर थोडंसं एका भांड्यामध्ये जे अगोदरचं चिकन आहे ना तर ते काढून घ्यायचं आणि जे आत्ता आपण सगळे मसाले वगैरे टाकले ना तर त्यावेळेला ते सुद्धा चिकन त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर अशा प्रकारे जर केलं तर थराची बिर्याणी होते. तर मी तशी काही केली नाही, मी अशी दम बिर्याणीच केलेली आहे. तर छानपैकी असं भाताचं लेअर आपला देऊन झालेलं आहे. त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला थोडासा जो काही बिर्याणीचा मसाला आहे ना तर तो मी मसाला घालून घेतलेला आहे. जे आपण मध्ये जे काय काय टाकलं आहे ना तर तेच सगळं वरती आता टाकून द्यायचे. तर इथं कलर कलर वगैरे सुद्धा मी टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर जो काही तळलेला कांदा वगैरे असतो ना तर तो सुद्धा अगदी वरती सगळीकडून आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर जे काही कोथिंबीर वगैरे असते, कोथिंबीर तूप वगैरे असतं ना तर ते सुद्धा असं वरच्या लेअरला घालून घ्यायचे. तर एकदम छान असा भात तयार होतो बघा. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा भात नक्कीच करा, बनवा आणि नक्कीच कमेंट करून सांगा की कसा झालाय कसा झालाय ते. तर छान अशी आपली इथं बिर्याणी तयार झालेली आहे बघा. बिर्याणी तयार झाली म्हणजे काही पूर्ण खाण्यासाठी तयार झालेली नाही आहे, अजून याला आपल्याला चांगली वाफ देऊन घ्यायची आहे तेव्हाच ती आपल्याला खाण्यासाठी तयार होईल. तर इथं मी जो काही कोळसा असतो ना तर तो गॅ गॅसवरती असा गरम करायला ठेवला आहे, कारण धुव्याचा धुवाचा जो फ्लेवर आहे ना तर तो भारी वाटतो बिर्याणीमध्ये आणि दरवेळेस मी तो देत असते. तर छानपैकी असं दुवा बिर्याणी बनवणार आहे. तर किती छान असा कोळसा आहे ना, तर तो गरम झालेला आहे आणि पूर्ण लगेच गरम झाल्यानंतर लगच्या लगेच त्याच्यावरती जे काही आपलं हवा जाऊन द्यायची नाही अजिबात आतून, तर त्याच्यावरती जड असं काहीतरी ठेवून घ्यायचं. तर बघा इथं वाफ थोडीशी अगोदर मी काढून बघितलेली तेव्हा वाफ सगळी बाहेर गेली आणि जास्त काही वाफ अशी म्हणजे तुम्हाला दिसली नाही, थोडीच दिसली. तर छानपैकी असं एक पंधरा वीस मिनटं मी चांगली वाफ द्यायला ठेवलेली बिर्याणी ही आणि किती छान अशी वाफ निघाले बघा त्याच्यातून. कारण गॅस काही एकदम मीडियम ठेवला नव्हता, कारण थोडासा थोडासा मोठाच ठेवलेला, एकदम बारीक ठेवला नव्हता, मीडियममध्ये गॅस ठेवलेला ठेवलेला त्यामुळे एक दहा पंधरा मिनिटामध्ये लगेचच अशी वाफ आलेली आहे आणि आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर तास दोन दोन तासामध्ये सगळा बिर्याणीचा स्वयंपाक, चिकन सुकं पातळ, Kaleja fry, चपात्या काही अगोदरच बनवून घेतलेल्या. तर दोन तासामध्ये सगळा आमचा स्वयंपाक इथं तयार झालेला आहे. आणि बिर्याणी बघत असाल तर बघा तुम्ही किती छान अशी तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत. जशी हॉटेलमध्ये बिर्याणी मिळते ना तर तशीच इथं बिर्याणी आपली झालेली आहे. आणि तर सर्वांनी अशी खाल्ली, एकदम आवडलीसुद्धा. तर अशा डिश अशी डिश बनवावी लागते आम्हाला जेव्हा का चिकन आणेल तेव्हा. तर Kaleja fry बनवलं आहे, सुक्कं बनवलं आहे, रश्श्यातलं बनवलं आहे, नंतर बिर्याणी बनवलं आहे. तर प्रत्येक वेळेस चिकन आणेल तेव्हा असं बनवतो आम्ही आणि मुलं वगैरे पण आवडीने खातात. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, चिकन सिक्स्टी फाय घालायचं विसरूनच गेले की मग स्वराला चिकन सिक्स्टी फाय आवडतं म्हणून तिलासुद्धा बनवून ठेवलं होतं. तर चिकन सिक्स्टी फायसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं बघा ताटामध्ये. आणि हे सगळं ताट आता जेवणासाठी रेडी आहे. एवढं काही सगळं कोण खाणार नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं सगळं मांडलेलं आहे, कारण सगळं परत ह्याच्यातलं जाणार आहे बाहेर. एवढं कोण काही खात नाही, थोडं थोडंसं सगळीजण खातात. तर छानपैकी असं आपली डिश तयार झालेली आहे चिकनची आणि बिर्याणी वगैरे एकदम मस्त झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर छान असे व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट पण करत जावा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, तर अजिबात विसरू नका कमेंट करायला. तर माझ्या दोघी तिघी मैत्रिणींनी चिकन बिर्याणीची रेसिपी मागितली होती, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी शूट केली आहे चिकन बिर्याणीची. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा अगदी मनापासून धन्यवाद मानते. अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.